झाली काय तुमची आंघोळ? आ जेवण वाढू काय तुम्हाला आता?
हो, आंघोळ गिंघोळ झाली मायवाली. जेवण वाढ, जेवण वाढ. आणि आई आलीच नाही काय अजून?
नाही, आई आजीच आहे. मी काय म्हणलं तुम्हाला, मी भिशी टाकू का जी? आ बाया टाकत आहे ना भिशी, टाकू का? आ हजार रुपये महिना दे ना मला, हजार रुपये देत जा ना तुम्ही, टाकतो ना मी भिशी.
काय बा तू डोकं खराब करून राहिली कायची, नुसती बिशी बिशी सांगून राहिली. आणि काय करतो ती बिशी टाकून? तुला पैसे लागते देतो ना मी. हा हजार रुपये बिशी म्हणतो, राहू दे, काय टाकू नको. अं, आई टाकून राहिली आणि ते आईचं बायाचं तू आणि ते टाकत बसन आई, तू नको टाकू.
आमाय बाई टाकू तर द्यावा, कामी येते ना पैसे. काय तुम्ही
काय नाही एवढा मोठा तुला कामी आले, अजून काय पाहिजे तुले तर? हा तुले देत नाही का मी लागले पैसे तर? त्या भुशीच्या भरोशावर करून राहिली तर.
जा तुम्ही, जा जा तिथं बसा, मी जेवण आणतो. तुमच्यासोबत बोलण्यात काही फायदा नाही तुमच्यासोबत. जा तुम्ही, जेवण आणतो मी, जा.
लवकर आण जेवण, लवकर आण, भूक लागून गेली मला किती वेळची.
हो आली आली, आणतो. सागरजी असे काही पैसे देत नाही, त्याच्यापेक्षा आईले तर सांगितलीच मी भिशी टाकाले, आई टाकतेच माझ्या नावाची. असं काम करतो, मला बरोबर आयडिया आहे. तुम्ही असे देत नाही ना, तुमच्यासोबत असंच वागा लागते सागरजी. तुमच्या खिशातून बरोबर काढत जाईन मी. हा शंभर रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये, पस पन्नास रुपये असं करू करू ना माझे हजार रुपये महिन्याचे होऊन जाते कसे बी. हा तुम्हाला पत्ताही लागू देत नाही. हा नाही टाकत नाही, नको टाकू नको टाकू करता ना तुम्ही. थांबा आता, तुमच्याच खिशातले घेत जाईन मी पैसे. हा काही माहीत पडत नाही तुम्हाला, कधी शंभर कधी पन्नास असे घेतले ना तरी काही माहीत नाही पडत. आणि भिशी टाकतो मी, आईले म्हणलंच आहे मी बरोबर देतो म्हणून.
अहो, आण ना लवकर बा जेवण.
चल यायले पहिले जेवण देऊन देतो आणि मग भांडे मांडे घासून घेतो. आई येतपर्यंत झालं पाहिजे माझ्या भांडे मांडे घासणं. बाई बाई कसं हो? आ मग पिंकीच्या बाबाला जेवणही देऊन झाली, ते इथं जेवणही झालं. आणि बाई आणि बाई आजी साई निर्मला बाई अशी कुठे अटकली हो बापा? आ तिला माहीत आहे का नाही हो? अशा कोणी बाई तुम्ही सांगत, वा रे वा, तुम्ही सांगायला लागत होतं. काय तुम्ही काय गडबड करून ठेवली काय माहीत का बापा.
हो बबिता बिन सांगितलं होतं तिले माझ्या घरी आहे बा म्हणून, आणि माझ्या लक्षातच राहिलं नाही. मी तर तरी इकडं चालली आली त्या घरी म्हणल्याबरोबर. मग आता वेळेवर आपलं बदललं, मग त्या घरी करायचं म्हणे, तर मग मीच चालली आली, माझ्या लक्षातच आलं नाही. आता थांब जाऊन पाहतो, मीच नाही तर थांब.
राहू द्याची आई, जा तुम्ही, थांबा बसा तुम्ही.
आमाय आली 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 हो बाई, आली आली माय बाई.
अमाय निर्मला बाई एवढा वेळ काऊन लावला गं? किती वेळचा बसून आहे आम्ही इथं. बापा बापा कुठं बंद गावच फिरून आल्या का तर काय माहीत का बापा.
तुम्ही सांगितलं होतं का मला? आ शकुनी बाई काय म्हणे, इथं आहे म्हणे माझ्या घरी मीटिंग, आणि इकडे येऊन बसल्या साऱ्याच्या साऱ्या जणी, आणि आम्ही हिंडून राहिलो इकडं तिकडं तिकडं इथं. आ मग हिच्या घरी गेलो तर हिच्या पोरानं सांगितलं, आणि तिकडं तिकडल्या अंगणात पाहिलं तिकडंही नाही. मला असं वाटलं का मग अजून कुठं आहे बा, म्हणून मग मार फिरत राहिलो आम्ही.
हो ना, आणि पिंकीनं सांगितलं मग इकडं समोरच्या अंगणात आहे म्हणून बाया बसून. मार मग कल्ला ऐकू येऊन राहिला तुमचा, तर मी म्हणलं चल इकडं आहे म्हटलं निर्मला बाईले, चला म्हटलं इकडं जाऊ म्हटलं. ये मग आता बस बस हो बाई निर्मला बाई, घे ना, लय वेळचं बसून आहे ना मग, घे ना बापा, लिहिणं नाव गिव.
हो, आता बस म्हण, आता बस म्हणशीनच. हा ना, आम्ही फिरलो तर काही नाही बाप्पा आमचं. बसा कौसुबाई बसा. आल्या का सर्वेच्या सर्व्या? हा अन आ, हा बबिता आण मग जावं वही आण ना, रजिस्टर गिजिस्टर काही लिहाले लिही ना पटपट. मग पिंकीचं नाही आणलं बिचारी. मी मी म्हणलं ते पट्टी फाडफूड करत म्हणून दुसरंच एक अं, पंधरा रुपयाची वही आणली लहानशी विकत, तर त्याच्यावरच लिही आता सगळेच. हा आता मी वाचून दाखवतो कोणा कोणाचे किती आहेत. कौसुबाईचे दोन आहे, म्हणजे कौसुबाई आणि तिच्या त्याच्या सुनेची, म्हणजे आपल्या ज्योतीची, अशा दोघे सासू सुनाच्या दोन आहे, हजार हजार दोन हजार रुपये. आणि निर्मला बाई तुझीवाले आहे दोन. हा रोशनीने टाकली वाटते ना, आणि चार झाल्या. आणि हिची झाली.
आणि माय नाव नाही लिहिलं का हो? माय ना माय सुनेचं छाया आली ना, मग छायाचंही आहे ना.
आहे ना आहे ना, तुमच्या दोघीचे आहे ना, दोन बिशा तुमच्या आल्या आणि चंदाच्या दोन आहे, तिच्या पोराची एक आणि तिची एक, आणि म्हणजे आठ झाल्या. म्हणजे दोन ह्या आणि दोन ह्या चार आणि त्या दोन, अं, सहा आणि दोन आठ, आठ बाया ह्याच झाल्या. अं, हा हा अन् गंगाची एक आणि अं, अंजनीबाईची एक, म्हणजे ना आठ आणि दोन दहा, दहा ना अं, हिची वाली आपली अंताची एक आणि अकरा, आणि च- चंदाच्या तर पहिलेच मोजल्या आहे ना, अकरा अकरा झाल्या बाया. मी बी तर आहे हो, मी आहे ना, बारा जणी आहे ना, मला पकडून.
हो जी काकू, तुम्हाला पकडून बारा जणी आहे.
थांब, पुन्हा हिशोब करू दे. ह्या वाल्या अं, कौसुबाईच्या घरच्या दोन, अन् निर्मलाबाईच्या घरच्या दोन चार, आणि चंदाबाईच्या घरच्या दोन सहा, आणि अं, शकुनीबाईच्या घरच्या दोन आठ, मी एक नऊ, अंजनीबाई दहा, गंगा अकरा, अंता बारा. हां बारा बरोबर आहे. आणि हो बारा बारा बाया जमल्या.
हां मग आता चिठ्ठ्या काढा मग पटपट काढा मग चिठ्ठ्या आता पटपट. आणि कोणाची येते तर, हा कोणाचा पहिला नंबर येते तर दर महिन्याला एक चिठ्ठी काढायची, त्या चिठ्ठ्या तशाच ठेवायच्या. आ दर महिन्याला एक चिठ्ठी काढायची.
चिठ्ठ्या बनवूनच ठेवल्या आहे पहिलेच मी ना, पहिलेच चिठ्ठ्या बनवून ठेवल्या आहे. थांबा, अं, कोण उचलते हो चिठ्ठी? अं, अंता तू उचल चिठ्ठी आणि सांग मग नाव कोणतं निघालं कोणतं नाही निघालं तर. आ अं, सांग ना मग, उचल मग तू एक चिठ्ठी.
माझ्या तरी नंबर निघाला पाहिजे बाई पहिला, माझ्या तरी नंबर निघाला पाहिजे.
काय माहीत का बाई कोणाचा निघते आणि कोणाचा नाही तर आता. हा काय सांगावं आता, आमच्या दोघी सासा सुनातून एकाचा तरी निघाला पाहिजे पहिला नंबर.
उचलू का मी? कौसुबाई तुम्ही उचलणार नाही तर तुम्ही काढा काढा अं, तुम्ही.
कोणी उचला तेवढं काय आहे, कोणी उचला.
अं, काढ ना हो बाई तू संता, काढ, काही नाही होत. कोणी काढली तरी ना ज्याचं निघायचं त्याचंच निघते, ज्याच्या नशिबात असेल त्याचंच. घे काढ काढ, काही नाही होत, काही नाही होत, काढ. बरं बापा काढतो मग मी, काढतो मीच काढतो. मला तर कोणी म्हणतही नाही हो काढ का काही, मी तर लागे सामोरच आहे, भल्ल्याच बाय आहे बाप्पा यावाल्या. हा? काय म्हणलं का- काय झालं असतं एखादी शब्द मला म्हणलं असतं तर का काढ हो गंगा का काही का काही. हा एका नाही तोंड नाही फुटलं एकाले बी. हा काढ हो तूच आता घे काढ बाप्पा. आमाय <laughs> गंगा त्याच्यात काय हो, आता तू काढशील चिठ्ठी ना मी काढीन काय? नाव जे याचं तेच आहे. काढ बापा तू, मी इकडंच बसतो. घे काढ बापा, तुले काय काय बापा तू बी घे काढ बरं. का काढू का मी खरंच काढू?
काढ हो गंगा, काढ काढ, तुले काढायचं असेल तर काढ बापा काढ. अमाय पाहतच राहशील का हो निसती बा? गंगा सांगतच आहे कोणाचं नाव निघालं तर. आ अय गंगा चुपचाप चुपचाप आहे.
ते वाटलं माय नाव निघन. हा हे तर कौसुबाईच्या सुनेचं नाव निघालं, ज्योतीचं ज्योतीचं नाव निघालं. बापा बापा ते तर आली नाही इथं. हा आणि तिचं नावही निघालं.
आव टक टक पाहून राहिली, सांगशीन गिनशीन. ए गंगे
त्या पोरीचंच तर निघालं व ज्योतीचं, निर्मलाबाई त्या पोरीचंच निघालं. आ घे मार तम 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 करत ती चिठ्ठी काढायला, स्वतःचं नाव तर काढलं नाही मग. हा हो नाही काढलं तरी ज्याचं नाव याचं त्याचंच येते. तुले वाटलं का तू न काढली म्हणजे तुझंच नाव ये नाही ना गंगे? <laughs> ज्योतीचं निघालं नाव.
अमाय बाई हो का, ज्योतीचं नाव निघालं. मग आता कौसुबाईच्या घरी पार्टी मग. आ कौसुबाईचं बापा बापा कौ म्हणजे म, कौसुबाईच्या सुनेचं निघालं, ज्योतीचं नाव निघालं. हा बापा बापा.
मला तर वाटलं नाही होतं व मायावाल्या सुनेचं नाव निघन म्हणून. हा गंगा मला तर वाटलंही नाही होतं बापा. बरं झालं निघालं तर चांगली गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे. तिले तर यकीन नाही होईल मी सांगितलं आता तिचं नाव निघालं बाई. हा
ते चिठ्ठी फाडून टाक जो गंगा, आणि बाकीच्या चिठ्ठ्या दे इकडं, जमा करून ठेवतो इथं. आण त्याजवळ किती काय हो? हा माझ्याजवळ हे आठ हजार रुपये आहे, त्याजवळ बाकीचे आहे का हो हे? अं, आपली बबिता दे इकडं, अन कौसुबाईले देऊन देतो पहिली. आता भिशी त्याच्या सुनेची चालली तर माई नाही आली असती चालली असती म्हणा, मला काही एवढं नाही, पण मला असं वाटलं का बा बबिताची येन बा, बबिताला थोडीशी अडचण आहे तर बबिताची येन बा, तू येन, मला असं वाटलं होतं बबिता तूही नाही आली, पण जाऊ दे जाऊ दे ना बाई, आता ज्याचं नाव निघालं त्याला द्यावं लागेल ना, नाही का? हे घे ना बाकीचे पैसे माझ्याजवळ आहे, घे. चला मग कौसुबाई, आता पार्टी तुमच्याकडून नाही, काय बनवता मग आता आमच्यासाठी?
<laughs> तुम्ही जे म्हणाल ते भजे बनवू का? भजे का पोहे बनवू? काही बनवा, भजे बनवा, पोहे बनवा, काही बनवा. पोहेच बनवा ना डायरेक्ट डायरेक्ट चांगले, नाही तर चिवडा बनवा मग मस्त. बरं बरं चिवडा चिवडा बनवतो, नाही तर मग पोहे बनवतो. चला घरी, घरी गेल्यावर पाहतो आता. चला गेला बाई माझा नंबर. हा मी म्हणलं पहिला नंबर येईन तर गेला बाई. हट.
अहो कुठे गेलती हो तू? हा किती वेळचं वाट पाहून राहिलो मी तुझी वाली. हा आणि मला वावराकडे जायचं आहे ना. हा त्या निर्मल भाऊचा फोन आला होता ना, वावरात बंद आहे म्हणते. हा वानेर आहे म्हणते झाडावर, ते उतरवा लागन तर म्हणून जातो म्हणलं मी. यालेच नेऊन मागतो आपल्या रोशनले गाडीवर, पटकन जाणार तरी होईल. मी एक कप चहा मांडून दे मला पहिले.
काय पेट्रोल आहे तर आता इथं जा ना, पहिले बंद हकलून ये ना, मग चाय पिऊन राहिले तर मग देईन तिकडून आल्यावर मांडून चाय द्या म्हणतात. जा बंद आहे म्हणते वावरात तर चांगली पयाटी आली ना, अं, पात्या पुत्या आलेल्या आहे तर खायन ना बंदर. जा ना, चाय तिकडून आल्यावर पेता येते तुम्हाला.
अहो, दे ना मग एक कप करून हो चंदे, दे ना चाय पेल्यावर मग मला तरतरी येते. दे एक कप कर, दे बरं बनवून.
चला बापा देतो, अजून शकुनीबाईच्या घरी जायचं आहे.
काहून कायच्यासाठी जायचं आहे तिथं? कोणतं काम आहे?
अहो मला वाटलं माझा नंबर निघन बापा, आ म्हणून मग अं, मी पोहे घे आणून ठेवले. आता मला काय माहित माझा नंबर नाही निघन म्हणून.
नंबर? कायचा नंबर? कोणत्या शाळेत चालली तू? नंबर येईन तू आला.
आता अर्धी वय झाली न मला आता शाळेत पाठवता का तुम्ही? हा काही बोलते माणूस बाहेरासारखा. शाळेत नंबर आला काही म्हणते, कोणता नंबर आला? अहो बीसीचा नंबर म्हणलं मी, बीसीत माझा नंबर येईन बा असं वाटलं मले. हा आता अं, रोशनीच्या डिलिव्हरी येईन बा तर कामी आहे पडन म्हटलं तेवढी, काय ले माझा नंबरच नाही आला.
मग कोणाचा नंबर आला तर मग?
अं, निर्मलाबाईच्या पोरीचा, ज्योतीचा, अं, ज्याला पैशाची गरज नाही तिचाच आला नंबर. मग आता काय म्हणतो मग आता आता निर्मलाबाईचा आला असता तर म्हणलं असतं द्यावं मध्ये तू माझा नंबर घेजो बा, पण आता मग अं, ते ज्योतीला कुठं म्हणता आणि कौसुबाईले काय म्हणता, कौसुबाई म्हणून हिचं नेहमीच आहे म्हणून मी तोंडातले शब्द तोंडातच ठेवले, काहीच म्हणलं नाही बापा कोणाले. जाऊ दे.
बरं बरं ठीक आहे, जाय मग दे मला चाय दे बघून करून. अं, लवकर लवकर जातो, वान्य राय ना दे ना लवकर. इथं एवढ्या वेळची अं, गोलंग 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 करेपर्यंत आतापर्यंत उकडली आला असता चहा.
काय हो तुम्ही बी घरात आले का निसते कामच लावता माया मांग. चला चायचं ढोबणच पाहिजे, न- सांज सकाळी निसतं चाय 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 चाय. चला देतो चाय मांडून.
भल्लीच गोयाळ बायको भेटली चहा बहीणमध्ये. चाय मान म्हटलं तर अं, दहा गोष्टी सुनावते मला निसती.
या महाराज या बसा. दिवसभर कामाला गेले नाही ते आणि पगार अं, द्या म्हणलं मला, पैसे द्या म्हणलं तर म्हणते पगारच व्हायचा आहे, पगारच व्हायचा आहे, पगारच व्हायचा आहे करते, पैसे तर देत नाही आणि कामाला येत जाते. आणि आज कुठे हिंडून राहिले का इकडे तिकडे बाहेर असा की नुसते फिरून राहिले.
काऊन कातवल्यासारखी कोण राहिली बा? काऊन तू गेली होती ना तिकडे भिशी टाकाले? आणि दे पैसे दे. अं, आला का ते नंबर आला असेल ना, दे पैसे मला.
मी काय देऊ तुम्हाला पैसे? आणि नंबर नाही आला मायावाला, त्या ज्योतिताईचा नंबर आला, माया नाही आला.
खोटी बोलतो तू, आला त्याच नंबर, मला माहिती आहे त्याच नंबर आला म्हणून. मी त्या तिकडं ऐकलं. हं मग मला सूरजच सांगे तू या नंबर आला म्हणून, वहिनीचा नंबर आला म्हणून. दे बरं पैसे.
<laughs> काय आहे मला उल्लू बनवता का जी? हा सूरज तर कामाला गेले, हा आणि मला उल्लू बनवून राहिले, पैसे दे पैसे दे, तुमचा दे ना इथं पैसे मला सांगू राहिले तर माझा नंबर नाही आला, त्या ज्योतिताईचा नंबर आला. आणि आला असता माझा नंबर तुम्ही काय तुम्हाला दिले असते का? मी नाही देत तुम्हाला.
म्हणजे काय तर माझ्या जवळचे पैसे घेशील भिशी टाकाले आणि मलाच नाही देशील? हा
मग काय लाखान देऊन राहिले मला पैसे? इन मी हजार रुपये देऊन राहिले महिन्याचे, आणि म्हणते मला काऊन नाही देत, मायच पैसे घेते.
खरं सांग ना, कोणाचा नंबर आला? सांग लवकर, कोणाचा नंबर आला?
अहो खरंच सांगू राहिली, ज्योतिताईचा नंबर आला. मग माझा नंबर नाही आला ना कोणाचाच नाही. मला वाटलं आईचा येईन नाही तर मग माया येईन, पण अं, कोणाचाच नाही आला, ज्योतीचा आला.
असं असं ज्योतीचा आला का?
पाहिजे घरी मी कौसुबाईच्या घरी जातो.
आता काय चालली त्या काकूच्या घरी तू? कोणतं काम आहे? नंबर तर आला नाही म्हणतो ते आला.
हो त्याचा नंबर आला तर त्याच्या घरी पार्टी आहे. मग थांबा ने मला म्हणे येतो म्हणे छाया, थोडंसं कांदे मांदे चिराले जा लागन ना. आ, तोंडावर तोंडावरच म्हटलं ये बा म्हणून, काय म्हणून नाही तर नेटेलीच आहे म्हणून ना मला.
हो का, कांदे वांदे चिरायला चालली काय? आणि ठीक आहे, जाय एक गिलास पाणी दे पहिले मला आणि मग जात बसकुट जात होता.
हो जात लागनच मला ना. एवढा त्रास आला आता असं वाटते घरी झोपा आणि जाऊ द्या पार्टी वाटीले राहू द्या आणि आईच्या हाताने एक प्लेट बोलून घ्या मायावाली. पण आता काय करता जा लागन ना, नाही तर म्हणून नेटेली आहे बा म्हणून नेट लागते म्हणून कामाचा. तशी बी तर तुमची माय सांगतच राहते मायाविषयी, मला चुगल्या करत राहते वावरात जाते तो बायाजवळ माया.
येऊन जाऊन माय मायवरच येत जा तू, येऊन जाऊन माय मायवर अशी थोबाडीत देतो का नाही तुला एखादी वेळेस जास्त नोकरी करशील तू तर. जा लवकर पाणी घेऊन ये.
माणसाले ना खरंच या माणस माणूस नाही बोलण्याच्या लायकीचा नाही आहे बापा. हट तो पाणी आणू ढोकसा सारं पाणी. हा प्या किती पेता तो चांगलं गंज भरतं पाणी आणून देतो.
अच्छा आहे पाणी राहू दे, चाय मांड एक कप मला याले रुद्र आणा जायचं आहे शाळेतून. आण बरं चाय, एक चाय कप चाय बनव माझ्यासाठी.
चाय बनवतो चाय माय चाय माय बनवत नाही बसत मी. मला जायचं आहे म्हणलं ना तुम्हाला बनवत बसा, नाही तर पाणी आणून देतो मी, काय चाय नाही बनवत बसत.
वाटलं चाय चाय वाढून दे एक कप.
भलाच माणूस आहे बाई यावाला कसा आहे तर. हा एखाद्या वाघावानी सोरटते निसता.
आई अ आई आईजी अ आई झोपल्या ह्या वाल्या यायले. अ, सागरजीनं सांगितलं दुपारच्या गोळ्या घ्यायच्या म्हणून, आणि आता झोपूनच आहे. आणि मग तिकडून आल्यावर मलाच म्हणून बाई गोळ्या नाही दिल्या म्हणून, आठवण काऊन नाही केली म्हणून. हा अन कसं करावं आता, ह्या झोपून तर आहे. अ, आई आई काय झालं हो? आ काऊन ओरडू राहिली तर बिनकामाची? काय झालं, काय म्हणून राहिली तू? आ किती वेळची आवाज देऊन राहिली? एक तर पहिलेच रात्रभर झोपली नाही, सारी कंबर अकडल्यासारखी वाटू राहिली ना. आता थोडीशी झोप लागली होती तर आली इथं कंदरीन उठवाले. काय म्हणते न काय नाही तर काय झालं बा?
त्याच्या तोंडात तर हमेशा शिवाच भरलेली राहते बाप्पा, मला भेवाई लागते यायचा वाला. हा आता सागरजीन सांगितलं नसतं एवढ्या अंगणी तुम्ही आली नसती यायले पाहाले आणि मध्येच ओरडून राहिले. आजी गोळ्या गोळ्या म्हटलं तुमच्यावाल्या सागरजीन सांगितल्या होत्या तुम्हाला आठवण देतो म्हणून. गोळ्या राहिल्या ना तुमच्या दुपारच्या, देऊ का पाणी आणून? गोळ्या घेऊन घे ना.
माय बाई हो गड्या गोळ्या राहिल्या घ्यायच्या. हो त्या गोळ्यां बरं तरी वाटते थोडंसं. हा गोळ्या घेऊन घेतो, एक तर ताप आला मला. हो आण आण गोळ्या आण, आणि थोडीशी साखर आणजो, साखर नाही तर गुळ आणजो. नुसत्या कडू कडू गोळ्या लागते ना, केवढ्या मोठ्या मोठ्या गोळ्या आहे बापा त्या. हा नड्यातही नाही जात एवढ्या फसते निसते त्या गोळ्या. मार बोटा एवढ्या गोळ्या देते बापा डॉक्टर. हे कोणत्या गोळ्या होय ना काय होतं, लहान लहान गोळ्याच नाही बनवत, मार मोठ्या मोठ्या गोळ्या बनवते नुसत्या. आण पाणी जा आणि थोडंसं गुळ आणजो.
भले सही आता लहान लेकरावानी. हा साखर पाहिजे गुड पाहिजे. बरं बरं आणतो आणतो, उठून बसा, सांगतो मग मी तुम्हाला गोळ्या कोणत्या घ्यायच्या. तर
गरज नाही सांगायची, माहिती आहे मला कोणत्या गोळ्या, एवढी अनपड नाही आहे मी. हा अनपड राहिले, माहिती आहे कोणत्या गोळ्या घ्यायच्या कोणत्या गोळ्या नाही आहेत दुपारच्या बायावाल्या. जाय पाणी घेऊन ये, गुळ घेऊन ये थोडसा.
याकडंच भरले आहे बापा ह्यावाल्या, याकडंच भरले आहे. यायले पाहून ना मला रोशनीच्या आईची आठवण येते. चंदा काकू अशाच आहे. या माझ्या सासून तर रोशनीच्या आईले मागं टाकलं चंदा काकूले. चंदा काकूची आई तरी एवढी ह्याकड नाही.
कुठे चालला रे पिंट्या तू? कुठे चालला? आईले बोलवायला चाललो मी. ते ज्योतिताई नाही का ज्योतिताई, ते तिले बाळ होणार आहे. ते ज्योतिताई नाही जतीन दादा, ते ज्योतिताई होणार आहे, माहित आहे ना मला.
तिथं काय चालला तू? माई तिथंच आहे ना, मस्त तिथं अं, चिवडा बनवून राहिले, मस्त सोनपापडी आहे तिथं, तर मी चाललो खाले. माई आई म्हणे येतो म्हणे मागून म्हणे तू म्हणे अं, बाबा उठल्यावर. आता माय बाबा उठले तर मी अं, चाललो, पण बाबा म्हणे आईले बोलून आण, तर मी आईले काही बोलून आणत नाही, पहिले चिवडा खाऊन घेतो आणि मग आईले बोलून आणतो. येतो ना रे मग, मी येतो ना. माई आई बी तिकडंच गे- चालली आता, माई आई चालली, माई आई तिकडंच. चल ना मग आपण जाऊ ना. रुद्र, रुद्र कुठे गेला? रुद्राचे कपडेच बदलवायचे आहे. आपण कपडे बदलून घेतले शाळेचे आणि रुद्र का नाही कपडेच बदलवायचे आहे. त्याच्या बाबांना लय मारलं त्याले, अन कपडे नाही काढले त्यानं तर. आणि ते नाही का, त्यानं कपडे खराब केले ना, तर त्याच्या बाबांना लय मारलं त्याले, तर म्हणून रुद्र लढून राहिला. माय, त्याचे बाबा कसे आहे रे? हा, कायले मारलं रुद्रले?